नमस्कार, मी सचिन माहोर आणि परत एकदा स्वागत करतो आपले NEWS 24 तास महाराष्ट्र. मंडळी, आपल्याकडे अनेक महोत्सव होतात. आपण वेगवेगळ्या महोत्सवांविषयी ऐकलं असेल, पण आता आज रात्री एक अनोखा महोत्सव होणार आहे आणि दर पंचवार्षिकला हा महोत्सव आयोजित केला जातो. पण इतकं आहे की हा महोत्सव गुपचूपपणे आयोजित केला जातो, तो कोणाला दिसत नाही, मात्र त्याचा अनुभव नक्की येतो. या महोत्सवाचा आयोजन केलं नाही तर मग सत्ता येत नाही असा अनुभव असल्यामुळे हा महोत्सव आयोजितच करावा लागतो. या महोत्सवाचं नाव आहे जोडी रेट महोत्सव. महात्मा गांधींना वंदन करून महात्मा गांधींच्या साक्षीने या जोडी रेट महोत्सवाचं आयोजन केलं जातं, कारण त्याशिवाय हा महोत्सव आयोजित करणं हे शक्य होतच नाही. तसं बघितलं तर कोणताही महोत्सव हा सर्वांसमोर, सर्वांच्या सोबतीनं, सर्वांच्या साक्षीनं पार पडत असतो. पण या जोडी रेट महोत्सवाचं स्वरूप थोडं वेगळं आहे मंडळी. प्रत्येकासाठी सेपरेट, इकडच्या कानाची खबर तिकडच्या कानाला सुद्धा नाही, की बाएं हाथ की बात दाएं हाथ को भी ना पता चले, असं या महोत्सवाची विशेषता. या जोडी रेट महोत्सवाचा आणखी दुसरी विशेषता म्हणजे जशी जशी रात्र वाढत जाईल तसं तसं या जोडी रेट महोत्सवाला आणखी रंगत येत असते आणि त्याच वेळी या जोडी रेट महोत्सवाची सुरुवातही होते. सर्वत्र सामसूम झाल्यानंतर या जोडी रेट महोत्सवाचा नारळ फुटतो. या जोडी रेट महोत्सवाचं तिसरं वैशिष्ट्य म्हणजे या महोत्सवात कोण कोण सहभागी होणार हे जोडी रेट महोत्सव आयोजन करणाऱ्या आयोजकावर निर्धारित असतं. कारण या महोत्सवात कोणाला सहभागी करून घ्यायचंय याची लिस्टच त्यांनी बनवून ठेवलेली असते, तीही पत्त्या सकट, लोकेशन सकट, गल्ली मोहल्ला घर क्रमांक सकट. इतकंच नाही तर ज्यांना ज्यांना या जोडी रेट महोत्सवामध्ये सामील करून घ्यायचं आहे त्यांचा सर्व डाटाच हा या आयोजकाकडे अगदी पहिल्यापासूनच असतो. आता पहा, जोडी रेट महोत्सवाला सुरुवात होत आहे. आपण लक्षपूर्वक बघा, म्हणजे आपल्याला हा जोडी रेट महोत्सव कसा असतो हे पूर्णपणे कळेल.
तर मंडळी, या जोडी रेट महोत्सवाचं चौथं वैशिष्ट्य म्हणजे या जोडी रेट महोत्सवामध्ये जे जे सामील करून घेण्यात येणार आहेत त्यांनी आपले कान, डोळे, जीभ आणि हात या गोष्टी अपडेट करूनच ठेवल्या पाहिजेत, असं त्या जोडी रेट महोत्सवाचा नियमच आहे. त्यातून कोणालाही सूट नाही. आणि ज्यांनी ज्यांनी यापूर्वी जोडी रेट महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे त्यांना या सर्व नियमांची जाणीव आहे, अनुभव आहे, त्यामुळे त्यांना काही नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही. तरीही थोडक्यात सांगायचं म्हणजे जोडी रेट महोत्सवाचे आयोजक हे रात्रीतून कधीही तुमच्या दाराची कडी किंवा बेल वाजवू शकतात. त्यासाठी तुमचे कान हे अपडेट असलेच पाहिजे. जशी दाराची कडी वाजली, घराची बेल वाजली की दार उघडलं गेलं पाहिजे, कारण आयोजकाकडे तेवढा वेळ नसतो. काही सेकंदामध्येच हा महोत्सव पूर्ण करून त्याला दुसरीकडे महोत्सवाचं आयोजन करण्यासाठी जावं लागतं. दार उघडल्यानंतर आयोजक येऊन उपस्थित असलेली संख्या मोजतो. तशी तर त्याच्याकडे यादी असतेच, त्यामुळे त्याची संख्या कुठे चुकत नाही. उदाहरणार्थ आयोजक आल्यानंतर समजा त्याला त्या घरात एक खेळाडू दिसला तर छक्का म्हणजे 6 डुडलू, आणि 2 खेळाडू दिसले तर 12ची म्हणजे 12 डुडलू तुम्हाला मिळतील. ते लगेच हात पुढे करून घ्यायचे, वेळ नसतो हो. दुसऱ्या दिवशी थप्पा मारण्याचं वचन द्यायचं, जास्त गप्पा मारायच्या नाहीत, कारण वेळच नसतो हो. लगेच आयोजक तुमचा निरोप घेणार. नंतर कोणी काही जरी विचारलं तरी आपली जीभ शांत ठेवायची, एकही शब्द बोलायचा नाही. आणि हे सर्व आपल्या डोळ्यांच्या साक्षीनं होतं. त्यामुळे आम्ही पूर्वीच सांगितलं की डोळे, कान, जीभ आणि हात हे अपडेट ठेवायला पाहिजे. काही मिनिटांमध्येच हाच जोडी रेट महोत्सवाचा खेळ पार पडतो. त्या तेवढ्याच वेळामध्ये तुम्हीही तुमच्या सर्व ज्या समस्या असतील, अडचणी असतील, मग ते पाणी असेल, रस्ता असेल, अस्वच्छता असेल, अजून बरंच काही असेल, त्या सर्व मिटल्यात जमा होतील. जणू काही जादूच झाली आणि सर्व समस्यांनी आपण चिंतामुक्त झालो असं तुम्हाला वाटेल. आणि हेच जोडी रेट महोत्सवाचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य आहे. मंडळी, दंगलकार नितीन चंदनशिवे यांच्या कवितेवरून आम्ही या जोडी रेट महोत्सवाची एक पॅरोडी बनवलेली आणि ती अशी आहे.
असेल तो इथंच कुठंतरी असेल, प्रभागात फिरत असेल, या प्रभागात नाही तर त्या प्रभागात असेल, हळूच कानोसा घेत असेल, नजर चौफेर ठेवत असेल, सोशल मीडिया झोपलाय का याची वाट बघत असेल, कोणी आपल्या मार्गावर तर नाही ना याची चाहूल घेत असेल. असेल तो इथंच कुठंतरी असेल. सर्वच प्रभागाची त्यांनी रेकी केलेली असेल. कोण कुठे आणि कसा बसलाय का झोपलाय याची त्याला पुरेपूर खबर असेल. फक्त योग्य संधीची तो वाट पाहत असेल. गळ्यात गमछा घालून तो गावभर हिंडत असेल. फटफटी आणि गाडीतून तो फिरत असेल, पण सगळंच ध्यान त्याचं पोटल्यावर असेल. असेल तो इथंच कुठंतरी असेल. पोटल्याकडं बघून तो शांत समाधानाचा श्वास घेत असेल. कोणी बोलत असेल, त्यांनी पाणी दिलं नसेल, रस्ते केलेले नसेल, स्वच्छता तर नावाला ठेवलेली नसेल, लोकांनी त्याला बऱ्याच शिव्या दिल्या असेल. या वक्ताला तुझं तोंडही पाहणार नाही असंही म्हणले असेल. आता तुला पुन्हा आमचा मालक करणार नाही असंही छाती ठोकपणे म्हणाले असेल. तू गेला, तू संपला, तुझा कार्यक्रमच असंही काही बाई बोलले असेल. पैशानं विकत घेतो असंही जबरी बोलले असेल. आम्ही स्वाभिमानी, आम्ही घेणार नाही आणि तुला देणार नाही असंही डंके की चोट पे म्हणले असेल. तुमचं हे बोलणं, तुमचा हे राग, तुमचा हा संताप, तुमची ही खतखत तो भामट्यावानी ऐकत असेल. तरीही तो तुमच्या घराच्या आसपास आला असेल. असेल तो इथंच कुठंतरी असेल. कुठेतरी तो हळूच दाराची कडी वाजवत असेल, कोणाच्या तरी हॉटेलमध्ये शिरत असेल. गल्ली बोळी, वाडी वस्ती, झोपड्या, कॉलन्या, मोहल्ल्यामधून तो धावत पळत असेल. कोणाच्या पायावर डोकं ठेवत असेल, कोणाला वाकून नमस्कार करत असेल, कोणाला ताई माई अक्का म्हणत असेल, कुणाला दादा भैया मामू चाचा असं प्रेमानं हाक मारत असेल. एरवी कधीच न भेटणारा, एरवी पाहून न पाहिल्यासारखं करणारा तो आज प्रत्येकाच्या भेटीगाठी तो घेत असेल. पण तो तुमच्याकडेही येत असेल बरं का. आता बरीच रात्र झालेली असेल. बघा बघा, तुमच्या दाराची कडी वाजत असेल, शेजारच्या घराची बेल तुम्हाला ऐकू येत असेल. आता तो तुमच्याकडेही आला असेल. 360 डिग्री झुकत तुम्हाला नमस्कार केला असेल. दादा, भाऊ, ताई, माई, अक्का असंही तो बोलला असेल आणि बोलता बोलता त्यानं संख्या मोजली असेल.
संख्या मोजता मोजता त्याने हळूच खिशात हात टाकला असेल. खिशातून त्यांनी बंडल काढलं असेल. त्या बंडलवर तुम्हाला महात्मा गांधी दिसले असेल. महात्मा गांधींना बघून तुम्हाला अहिंसा आठवली असेल. इतका वेळ जो राग, जो संताप, जी खतखत, ते सगळं तुमच्या मनात होतं, ते तुम्ही विसरून गेला असेल. महात्मा गांधींना पाहून तुमच्या डोळ्यात चमक आली असेल. महात्मा गांधींना पाहून तुमचं डोकं शांत झालं असेल. महात्मा गांधींना पाहून तुमच्या हृदयाला उकळ्या फुटल्या असेल. महात्मा गांधींना पाहून तुमचा हात समोर गेला असेल. बोलता बोलता त्यांनी संख्या मोजली असेल. एकाला 6 तर 2 12ची, असं त्यांनी गणित लावलं असेल. 2 असतील तर घ्या 12च्या आणि द्या माझ्या ताब्यात नगरपालिका दुबारा, असंही तो म्हणला असेल. तुम्हालाही त्याचा विचार आता पटला असेल. आता किती चांगला आहे असा तुमचा समज झाला असेल. आपली किती काळजी घेतो म्हणून तुम्हाला हायस वाटलं असेल. उगाच आपण याला नाव ठेवत होतो म्हणून तुम्हाला स्वतःची लाज वाटली असेल. कधी महात्मा गांधींकडे बघून तर कधी त्याच्याकडे बघून तुमच्या ओठांवर स्मितहास्य आलं असेल. जाता जाता त्यांनी खिशातला गांधी तुमच्या हातावर दिला असेल आणि तुम्ही तुमचा स्वाभिमान, तुमच्या लेकरांचं भविष्य, शहराचा कारभार, पाणी, रस्ता, कचरा सगळं काही त्याच्या हवाली केलं असेल. तोही आता जाता जाता गालातल्या गालात मुरक्या मुरक्या हसत असेल. परत एकदा कसं उल्लू बनवलं म्हणून मनात नाचत असेल. डुकराची किंमत जास्त असेल, गाढवाची त्याच्यापेक्षाही जास्त असेल, पण आपण परत एकदा शेळ्या मेंढ्यांच्या किमतीत माणसाला खरेदी केलं याचाच आनंद त्याला जास्त असेल, कारण हा Guinness Book of World Record असेल. मंडळी, आता तुम्हीच ठरवा की तुम्हाला या जोडी रेट महोत्सवामध्ये सहभागी व्हायचंय की नाही. कारण जे तुम्हाला पैसे वाटणार आहेत ते काजू किशमिश समजून घ्या, ते तुमचेच पैसे आहेत, त्यांच्या बापजाद्यांचे नाही. असं भर अब्दुल्ला गुड थैली में असा सल्ला आम्ही देणार नाही, कारण असा सल्ला देणाऱ्यांच्याच मतदारसंघात त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते लक्ष्मी दर्शन दाखवत फिरत असल्याचा आरोप विरोधी पक्षाने केलेला आहे. त्यामुळे दुसऱ्यांचे पैसे काजू किसमिस म्हणून खा असा शेठजींचा सल्ला देणाऱ्याच्या पैसा जनतेने काय म्हणून खावा याचंही उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. तर मंडळी, जर तुम्हाला या जोडी रेट महोत्सवात सहभागी व्हायचं नसेल तर दाराची कडी वाजली किंवा घराची बेल वाजली तरीही दार उघडू नका.
वो बुलाती है मगर जाने का नाही, वो बुलाती है मगर जाने का नाही. आणि सकाळ होताच मतदानाला जा आणि योग्य उमेदवाराला मतदान करा, कारण हे मतच तुमच्या जीवनात परिवर्तन आणू शकतं. तुमचं, तुमच्या लेकरा बाळांचं आणि तुमच्या शहराचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर मतदान अवश्य करा. योग्य उमेदवारालाच करा, पण मतदान करा. आणि जर तुम्ही जोडी रेट महोत्सवात सहभागी झालेच तर मात्र तुम्हाला तो हक्क राहणारच नाही. पण आयोजकाला पुढच्या पंचवार्षिक पर्यंत कधीही दोष देऊ नका. आता तुम्ही ठरवा की जोडी रेट महोत्सव योग्य की योग्य उमेदवाराला मतदान करणं योग्य. कारण मंगेश पाडगावकर म्हणालेलेच आहेत की जगायचं कसं, रडत रडत की गाणे म्हणत. मंडळी, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आम्ही तेच दाखवतो जे जनतेच्या हिताचं आहे, आम्ही तेच दाखवतो जे जनतेच्या भल्याचं आहे आणि आम्ही तेच दाखवतो जे जनतेला अपेक्षित आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही तेच दाखवतो जे इतर कोणी दाखवण्याची हिंमत करत नाही. त्यामुळे पुढच्या अनेक अपडेट्ससाठी, मग त्या राजकीय असो, सामाजिक असो की शैक्षणिक असो, अशा सगळ्याच घटनांचा मागोवा घेण्यासाठी आपण नेहमीच बघत राहा NEWS 24 तास महाराष्ट्र. तोपर्यंत मी सचिन माहोर आपली रजा घेतो. धन्यवाद.